थांबा आता, थांबा. करा एकशे सांगा.
हां, ओके. हां, करा, टाका ववळा. हां, ओके. हं, हं, हं.
मारू.
एक मिनट. हां, बोला.
नमस्कार, गौरीराज एंटरप्राइजेसची आजची ही सहावी सोडत, बटला सोडत, कारण ह्याच्यानंतर एकच सोडत आहे, सातवी सोडत. तर आजची ही सोडत आपल्याला दोन वाजलेले आहेत, आता आपण संपन्न करत आहोत. या ठिकाणी आपले सर्व कॉईन आपण इथं काढलेले आहेत. हे सर्व कॉईन आहेत, हे सर्व कॉईन आता ह्या बॉक्समध्ये जातील. आणि आजचे विजेते ज्या सभासदाचा पहिला क्रमांक म्हणजे पहिलं कॉईन निघल ते सभासद जिंकणार आहे एक आटा चक्की अधिक लोखंडी सोफा सेट. आणि दुसरं ज्यांचं कॉईन निघल म्हणजे दोन नंबरचं बक्षीस आहे आजचं तुम्हाला आटा चक्की अधिक L E D T V. तर आपण आता सुरुवात करतोय. हे आहेत काळे काळे सर. काळे सर, तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव विकास काळे.
कसं काय गाव? धाराशिव.
गाव माझं धाराशिव.
बरं, कार्ड नंबर?
कार्ड नंबर पंचवीस.
धन्यवाद. हे सर आता सगळं तुम्ही ह्याच्यामध्ये टाका.
बर.
हे बघा, एक बघा ह्याच्यामध्ये काय आहे का.
नाही नाही.
हा, आता ह्याच्यामध्ये ते सर्व कॉईन टाका. आता टाका तुम्ही, टाका तिकडे बघितलं ना,
एक ड्रॉल आहे बस एवढं.
सर्व कॉईन टाकलेले आहेत. आता मी तुमच्या डोळ्याला पट्टी बांधतोय. पट्टी बांधल्यानंतर यापैकी एक कॉईन फक्त तुम्ही काढायचा. हे मी तुम्हाला मिक्स करून मिक्स करून फक्त एक कॉईन वर घ्यायचा. तुम्ही जो नंबर काढसाल तो विजेता, आजचा पहिला विजेता असेल. घाला हात. फक्त एक कॉईन काढायचा. तुम्ही जे कॉईन काढसाल तो सभासद जिंकणार आहे आजचं पहिलं बक्षीस आटा चक्की अधिक L E D T V.
काढू का?
काढा, एक काढा फक्त, एक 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 फक्त बघू. द्या इकडे सर. धन्यवाद. वा वा, अभिनंदन. एकशे अकरा नंबर, गुड. एकशे अकरा नंबर, ज्या सभासदाचा एकशे अकरा नंबर आहे ते सभासद जिंकले आहेत पहिलं बक्षीस आटा चक्की अधिक लोखंडी सोफा सेट. धन्यवाद सर.
नमस्कार.
बसा.
बस बस.
एक मिनट. हां.
नाव सांगा.
शफीक काझी, उस्मानाबाद.
गाव? बर. आता याच्यामध्ये हात घालायचा आणि हात घालून तुम्ही फक्त एक कॉईन काढायचा. तुम्ही जो कॉईन काढाल तो व्यक्ती जिंकणार आहे, तो सभासद जिंकणार आहे आटा चक्की अधिक चोवीस इंची L E D T V. घाला हात, हलवा आणि एक कॉईन काढा फक्त, एक कॉईन.
वा, अभिनंदन. एकशे पंच्याण्णव नंबर, एकशे पंच्याण्णव नंबर, ज्या सभासदाचा एकशे पंच्याण्णव नंबर आहे ते जिंकले आहेत आजचं दुसरं बक्षीस एल ई डी टी व्ही अधिक चोवीस इंची आटा चक्की. धन्यवाद. तर अशा पद्धतीनं गौरीराज एंटरप्राइजेसची सहावी सोडत आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न झाली. बरोबर सातवी सोडत म्हणजे शेवटची सोडत पुढल्या पंधरा तारखेला दुपारी दोन वाजता संपन्न होईल. धन्यवाद. व्हिडिओ कट करू नको हं. बस कुठं.
पॉईंट दोन्ही बाहेर सांगा.